नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. आषाढी एकादशीच्या शुभ दिनी पंढरपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सपत्नीक विठोबा रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा केली. त्यानंतर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ते म्हणाले, वारीत येताना पांडुरंगाच्या भक्तीने या, कोणताही अजेंडा चालवू नका. तसेच पंढरपूर कॉरिडॉर बाबत आम्ही कोणाचेही नुकसान होऊ देणार नाही, सर्वांचे पुनर्वसन करू. पाहते पुढे काय म्हणाले. राजरत्न बाबर, निर्भीड समाचार, पंढरपूर. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
नक्षलवाद होतोय असा आरोप आपल्याच महायुतीतल्या एका आमदारांनी केलेला होता.
बघा,
त्याच्यावरती आपण काही म्हणजे हे मान्य आहे का आणि त्याच्यावरती आपण काही करणार?
मी एवढंच सांगेन, वारीमध्ये कोणालाही येण्याची परवानगी आहे, कोणालाच परवानगी घ्यावी लागत नाही, ज्याला पाहिजे त्याला वारीत येता येतं. पण वारीत येत असताना पांडुरंगाच्या भक्तीनं या ठिकाणी या, विठ्ठलाच्या दर्शनाची आस लावून या ठिकाणी या. कुठल्याही प्रकारे आपला अजेंडा चालवण्याकरता जर कोणी येत असेल तर ते चुकीचं आहे. बाकी या संदर्भात यापेक्षा अधिक मी बोलणार नाही.
कॉरिडॉर बद्दल चर्चेत आहे, तिथल्या मंदिर परिसरातल्या लोकांना त्याची भय आहे, त्यांचा पूर्ण म्हणजे काय नक्की निर्णय, कारण कारण त्यांना चिंता लागली.
राजू शेट्टी
पंढरपूर कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. तो दुकानदार असो, तो घर मालक असो, तो सामान्य माणूस असो, कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी एक मोठं कन्सल्टेशन केलेलं आहे, चर्चा केलेली आहे. अनेक लोकांशी चर्चा करून त्यांच्या शंका देखील दूर केल्या आहेत. पुढेही या ज्या काही शंका आहेत त्या दूर करत हा कॉरिडॉर आपण करणार आहोत. आणि मी आपल्या माध्यमातून पंढरपूरच्या मंदिर परिसरातील आमचे नागरिक, भाविक, दुकानदार, व्यावसायिक सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की कोणालाही उद्ध्वस्त न करता या ठिकाणी सगळ्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे करून हा कॉरिडॉर आपण करणार आहोत.
ज्या पद्धतीने व्हीआयपी दर्शन यावर्षी बंद करण्यात आलं, त्या पद्धतीनं पुढच्या वर्षी सुद्धा ही परंपरा कायम राहणार आहे व्हीआयपी दर्शन?
मला असं वाटतं ही चांगली परंपरा आहे, ही परंपरा अशीच कायम ठेवली पाहिजे.
टोकन दर्शन संदर्भात गेल्या वर्षी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं यावर्षी चालू होईल, मात्र प्रायोगिक तत्वावर सुरू झाली.
प्रायोगिक तत्वावर ते सुरू झालेलं आहे, थोडं रुजायला वेळ लागेल पण ते हळूहळू करण्यात येईल.
सर, ज्या पद्धतीने आता वन वे वगैरे यावेळेला खूप सुधारणा केल्या, म्हणजे पहिल्यांदाच असं घडलं, पाण्याची एवढी वाईट अवस्था होती, पूर येईल असं वाटत होतं, नियोजन चांगलं, सगळं चांगलं झालेलं आहे. हे सगळं करताना हे असंच पुढं चालू राहावं याच्यासाठी
मला असं वाटतं की प्रत्येक वर्षी आधीपेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करतो. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, आपले इथले जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील, आपले कार्यकारी अधिकारी असतील झेडपीचे, सगळं प्रशासन जे आहे हे ट्वेंटी फोर बाय सेवन या नियोजनामध्ये होतं. आपण जर पोलिसांची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम बघितली असेल तर अत्यंत आधुनिक अशा प्रकारची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आहे की ज्या ड्रोनच्या माध्यमातनं ॲक्च्युअल काउंट म्हणजे किती या ठिकाणी आले तेवढा हेडकाउंट देखील आपल्याला प्राप्त होतोय. ए आयचा उपयोग चाललेला आहे. त्यामुळे आपली मूळ तत्व तीच ठेवत दरवर्षी वारीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणायचं, नवीन व्यवस्था आणायच्या, नवीन पद्धती आणायच्या, अशा प्रकारचा प्रयत्न आपला असणार आहे.